नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mukhymantri yuva karya prashikshan योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट आहेत ज्यांचा कालावधी संपलेला आहे, तर यांच्या संदर्भात जे तुकाराम बाबा महाराज आहेत तर हे प्रयत्न करत आहेत. चार तारखेपर्यंत जी आर जर प्रसिद्ध करण्यात आला नाही तर ते मुंबईच्या दिशेने आंदोलन करत निघणार आहेत. तर आज देखील तीन तारीख आहे. जी आरच्या अधिकृत पोर्टलवरती गेला तर अद्याप कोणतंही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. सध्या तरी तुकाराम बाबा महाराज जे आहेत किंवा हरिभाऊ राठोड आहेत तर यांच्याकडून तसेच इतर जे इतर जे समाजसेवक आहेत तर यांच्याकडून प्रयत्न केले जात आहेत, परंतु अद्याप आज तरी तीन तारखेपर्यंत तरी जे वाढ कालावधी वाढ संदर्भातला जी आर आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. प्रशासन संस्थेकडून कालावधी वाढ होणार असं सांगण्यात येत आहे, तर अद्याप जी आर मात्र या संदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. दिवसेंदिवस ठिकठिकाणी मोर्चे देखील होत आहेत. संभाजीनगर असेल किंवा इतर ठिकाणी असेल तर हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत यांच्याकडून आंदोलन होत आहे, परंतु अद्याप निर्णय झालेला नाही. चार तारखेपर्यंत तुकाराम बाबा महाराज आहेत ते वाट बघणार आहेत आणि सध्या ते देहू येथे आहेत आणि जर चार तारखेपर्यंत जी आर जर आला नाही तर देहू या ठिकाणाहून थेट मुंबईकडे आंदोलन करत हे निघणार आहेत. आणि यासाठी ठिकठिकाणी तशी सोय देखील व्यवस्था देखील जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले कॅन्डिडेट आहेत तर यांच्यासाठी या आंदोलनामध्ये जे सहभागी होणार आहेत तर यांच्यासाठी राहण्याची किंवा ठिकठिकाणी तशा सोयी देखील करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अपेक्षित धरूया उद्याचा दिवसभरामध्ये जर जी आर आला तर आनंदाचीच बातमी आहे आणि जर जी आर काय प्रसिद्ध झाला नाही तर मात्र तुकाराम बाबा महाराज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कालावधी वाढ संदर्भात मोर्चा जो आहे तो मुंबईकडे जो सुरू करणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.